आपल्या देशात खरोखर लोकशाही राहिलेली आहे का, आता उरली आहे का? कारण महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये दीड वर्ष एक घटनाबाह्य गद्दारांचं सरकार बसलेलं आहे. सगळं घोषणा बघतो होर्डिंगवर आहेत, सगळे पैसे जे आहेत ते होर्डिंगवर आहेत, पण कुठेही लोकांमध्ये काही अजून मदत झालेली नाही आहे. मला वाटतं अध्यक्षांची भूमिका ही संविधानालाच जे बरोबर न्याय देईल तसं असायला पाहिजे.
सुप्रीम कोर्टाच्या
संविधानाप्रमाणे हे चाळीस लोक जे आहेत ते गद्दार आहेत आणि त्याचप्रमाणे यांचं डिस्क्वालिफिकेशन होणं गरजेचं आहे. आज कमलनाथ साहेबांनी मला बोलवलेलं आहे. तिथे मध्य प्रदेशमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं अनावरण आहे आणि तिथे म्हणूनच आज मी जात आहे.
इंडियामधला एक समन्वय समजायचा की ज्या ज्या पक्षाची ताकद ज्या ज्या राज्यात गरज आहे त्यामुळे समन्वय.
नक्कीच, पण कमलनाथ साहेबांचं आणि आमचं नातं हे जुनं आहे. त्यावेळी देखील अनेक वेळा आमचं सरकार असताना पण इंडियाच्या पूर्ण फॉर्मेशनच्या आधी पण फोन करून सहज कधी कधी गप्पा मारायचे, कधी सल्ला चांगला द्यायचे, तर एक वेगळं नातं आहे त्यांच्यासोबत.
आदित्यजी, मध्य प्रदेशमध्ये अनेक परिसर जे आहे, अनेक शहर आहे जिथे मराठी बहुल आहेत आणि मध्य प्रदेशच्या निवडणुका सुद्धा लागल्या, तर तिथे प्रचारात आपण सक्रिय होणार का?
आता जसं इंडियाकडून कोऑर्डिनेशन होईल त्याच्यावर डिपेंड असेल सगळं.
आदित्यजी
शिवसेना शिवसेना निवडणूक लढणार आहे का मध्य प्रदेश?
हे मला वाटतं उद्धव साहेब निर्णय घेतील.
आदित्यजी, ज्या तीन आमदार जे आहेत जे शिंदे गटात गेले त्यामध्ये नीलम गोऱ्हे असतील, मनीषा कायंदे असतील किंवा बाजोरिया असतील, यांच्या सुनावणी संदर्भात संदिग्धता आहे. कारण हे प्रकरण जे आहे नीलम गोऱ्हे यांनी सभापतीपदी राहू नये, सुनावणी करावी असं म्हणणं होतं, पण ते अजूनही सभापती, त्यामुळे कुठेतरी संदिग्ध या सगळ्या प्रकरणात.
मला वाटतं आपण हा विषय एक लक्षात घ्या की आपल्या देशामध्ये जिथे आपण लोकशाहीला साजरं करतो, साधारणपणे हे मानतो की जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे, आपल्या देशात खरोखर लोकशाही राहिलेली आहे का, आता उरली आहे का? कारण महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये दीड वर्ष एक घटनाबाह्य गद्दारांचं सरकार बसलेलं आहे, पैशाची उधळपट्टी चालू आहे. आपण सगळं घोषणा बघतो होर्डिंगवर आहेत, सगळे पैसे जे आहेत ते होर्डिंगवर आहेत, पण कुठेही लोकांमध्ये काही अजून मदत झालेली नाही आहे. मागच्या वर्षी देखील असेल, या वर्षी देखील असेल, शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत, शेतकऱ्यांचे हाल हे वाढत चाललेले आहेत, पण अजूनही कुठेही शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचलेली नाही, नुसतं घोषणा झालेल्या आहेत. महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत, महिलांना शिवीगाळ मंत्रिमंडळातून होते पण कुठेही कारवाई नाही. तिसरी बाजूला आपण बघतोय महाराष्ट्रामध्येच वारकऱ्यांवर लाठीचार्ज होतोय, महिलांवर लाठीचार्ज होतो, जसं तुम्ही कोकणात बघितलं असेल, परवाकडे मराठा समाजावर लाठीचार्ज झाला, पण एक गद्दार आमदार ज्यांनी गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत बंदूक काढून फायरिंग केलं, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फायरिंग केलं, तिथे कुठेही बंदुकीचं लायसन्स पण कॅन्सल झालेलं नाही आहे. एका गद्दार आमदाराच्या मुलांनी किडनॅपिंग केलं, सी सी टी व्हीवर आलं, पण कुठेही काही कारवाई झाली नाही. ह्या महाराष्ट्रात अशा जिथे सरकार चालवता येत नाही आहे अशी घटनाबाह्य मुख्यमंत्री काम करत आहेत आणि आपण एकंदर घोळ बघतो.
अध्यक्षांची भूमिका आपल्याला काय वाटते अपात्रता संदर्भामध्ये?
मला वाटतं अध्यक्षांची भूमिका ही संविधानालाच जे बरोबर न्याय देईल तसं असायला पाहिजे.
सुप्रीम कोर्टाच्या
संविधानाप्रमाणे हे चाळीस लोक जे आहेत ते गद्दार आहेत आणि त्याचप्रमाणे यांचं डिस्क्वालिफिकेशन होणं गरजेचं आहे.
जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू होतं, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी त्या ठिकाणी जाऊन आले. आज विदर्भातनं अकरा दिवस तेरा दिवस झाला आंदोलन सुरू आहे, इथे साखळी उपोषण सुरू आहे. तुम्ही आज नागपुरातल्या
मला वाटतं मला
ओबीसी समाजात
आंदोलनाच्या भेट देणार आहात का?
वाटतं महत्त्वाची गोष्ट हीच आहे, ठिकठिकाणी ही आंदोलनं सुरू आहेत, पण सरकारकडून काही होत आहे का? सरकारकडून तर लाठीचार्ज झाला, पुढे काही त्या लाठीचार्जवर पुढे काही कोण बोललंय का? कदाचित असं होईल की कोणीतरी लाठीचार्ज केला, त्याच्यातून कोणीतरी सस्पेंड होईल, I S I P S अधिकारी सस्पेंड होईल, पण ज्यांनी आदेश दिलेत त्याचं काय? जनरल डायर कोण आहेत? मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, हे कळणं गरजेचं आहे.
तुम्ही आज ओबीसीच्या आंदोलनात जाणार का सर उद्धवजी?
पण आदित्यजी आदित्यजी.